नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या बावीस जानेवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की दीपा ह्या आपल्या नंदिनीला बोलतो की अगं तुझी आणि पार्थच्या दोन तीन भेटीच झाल्या आणि लगेच तुम्ही लग्न करायला निघालेत, काय गॅरंटी आहे की तुझं आणि त्याचं लग्न हे झाल्यानंतर टिकेल की नाही? असं जेव्हा दीपा या नंदिनीला बोलतो त्यावेळेस आता नंदिनी ही मागचा पुढचा विचार न करता दीपाच्या एक सणकण जोरात कानाखाली ठेवते आणि बोलते की पार्थबद्दल असं बोलायला तुझी हिंमत कशी झाली रे? अरे पार्थ खूप चांगला मुलगा आहे, सोनं लागलं आहे पार्थला, लाख मोलाचा आहे माझा पार्थ, असं पण इकडे ही नंदिनी या दीपाला सांगते. अरे तुला माहीत आहे का, ज्यावेळी सुमन ही दरवाजा लावून आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत होती त्यावेळेस हा दरवाजा तोडून या सुमनला वाचू शकला नाही आणि ते आपल्या पार्थने करून दाखवलं. खरोखर पार्थ खूप चांगला मुलगा आहे, असं पण इकडे नंदिनी या पार्थचं कौतुक आता ह्या दीपासमोर करत असते. त्यावेळेस आता इकडे दीपा ह्या नंदिनीकडे बघत राहतो. त्यानंतर इकडे नंदिनी लगेच बोलते की खरोखर प्रत्येक वेळी पार्थच माझ्यासमोर धावून आला आहेस, त्यामुळे पार्थ खूप चांगला आहे, कळलं का? असं पण इकडे ही नंदिनी या दीपाला बोलते की कधी कधी जवळीक होण्यासाठी एक भेटही पुरेशी असते आणि ज्यावेळेस कधी कधी आपली माणसेसुद्धा जवळ असूनसुद्धा आपली माणसे ती वाटत नसतात. अरे तू जवळ असून काय उपयोग तुझा, तू काहीच उपयोगीचा नाही आहे. यापुढे पार्थमध्ये असे काय आहे हे जर तुम्हाला विचारलंच ना, माझ्या इतकं वाईट नाही आहे आणि तू जर प्रेमाचं विचारलं अजून मी पार्थच्या प्रेमामध्ये पडले नाहीच आहे, असं पण इकडे नंदिनी या दीपाला बोलते. त्यानंतर आता इकडे हा दीपा लगेच या नंदिनीचा हात जोरात पकडतो आणि दीपाच्या हातात गुलाबाचं फुल असतं. हा दीपा खूप काही या नंदिनीवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत असतो. तर नंदिनी बोलते की अरे तुला लाज वाटायला पाहिजे, तुझी एवढी हिंमत कशी होते माझा डायरेक्टली तू हात पकडतोयस. आणि लगेच आता इकडे नंदिनी ह्या वॉचमन काकांना आणि कल्पनाताईंना आवाज देत असते. त्यानंतर इकडे आता हा दीपा या सर्वांसमोर नंदिनीला विचारतो की तू माझ्याशी लग्न करणार आहेस की नाही, तर नंदिनी साफ नकार देते. त्यानंतर पुन्हा दीपासुद्धा बोलतो की मी पण बघतोस तुझं आणि पार्थचं लग्न कसं होतंय. त्यावेळेस नंदिनी बोलते की जा, तुझ्या धमक्यांना मी खात नाही, काका तुम्ही याला घेऊन जा बाहेर, असं पण नंदिनी त्या वॉचमन काकांना सांगते. तर वॉचमन काका या दीपाला धरून बाहेर घेऊन जातात. इकडे ही नंदिनी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता हा जो काही पार्थ असतो तो घरामधून चाललेला असतो. तेवढ्यात रम्या लगेच या पार्थचा हात जोरात पकडते. तेव्हा रम्याकडे हा पार्थ बघतो, लगेच पार्थ आपला हात बाजूला घेतो आणि लाईट ऑन करण्यासाठी जातो. त्यानंतर लाईट ऑन करतो आणि पार्थ या रम्याला विचारतो की एवढ्या रात्री तू इथे काय करतेस? तर ही रम्या काही पार्थचा हात सोडायला तयार नसते. रम्या पार्थला बोलते की अरे दरवेळेस मी तुझा हात जसा पकडते ना, जी ऊब लागते ती ऊब लागत नाहीये तुझ्या हाताला, आपल्यामध्ये अंतर तर नाही पडणार ना, असं रम्या ह्या पार्थला बोलते.
त्यानंतर पार्थ लगेच आपला हात बाजूला घेतो. आता इकडे रम्याला खूप मोठा धक्का बसतो. रम्या ही पार्थकडेच बघत राहते. त्यानंतर इकडे पार्थ लगेच या रम्याला बोलतो की तू एक मैत्रीण म्हणून जर माझा हात तुला पकडायचा असेल तर मी तुझा हात पकडू शकतो. मैत्रीच्याच या नात्यामध्ये मी तुला बघू शकतो, कारण मी आता लग्न करणार आहेस. अगं तू मैत्रीच्या पलीकडे जाऊन माझ्यावर जे प्रेम करतेस ना ते बंद कर, तू चुकत आहेस रम्या. असं जेव्हा पार्थ त्या रम्याला बोलतो त्यावेळेस रम्या खूप टेन्शनमध्ये येते. रम्या बोलते की काय? तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे नंदिनी रूममध्ये असते तर काव्या तिथे असते. नंदिनी काव्याला सर्व घडलेला प्रकार सांगते. तर काव्या बोलते की काय बोलते तू ताई, तू त्या दीपाच्या कानपटीमध्ये मारली. त्यानंतर आता घडलेला सर्व प्रकार नंदिनी आपल्या बहिणीला सांगते. इकडे नंदिनी आता काव्याला सांगते की मी हे सर्व पार्थच्या कानावर घालणार आहे, कारण नवरा बायकोमध्ये ज्या काही गोष्टी असतात त्या एकमेकांशी शेअर करायला हव्यात. त्यानंतर आता इकडे रम्या ह्या पार्थला खूप काही जबरदस्ती करू लागते. रम्या ह्या पार्थला बोलते की अरे पार्थ, माझं तुझ्यावर खूप खरं प्रेम आहे, तुझं का माझ्यावर प्रेम करायला नाही जमत, तुला माझी किंमत कळतच नाही, तू का बदललास एवढा पार्थ? अरे मी तीच आहे रम्या, तुझ्यावर खरं प्रेम करणारी. असं पण इकडे रम्या ह्या पार्थला बोलत असते आणि खूप काही या पार्थची जवळीक जाण्याचा प्रयत्न करत असते. तर पार्थ या रम्याला थोडंसं लांब ढकलून देत असतो. त्यानंतर इकडे रम्या पुन्हा या पार्थजवळ येते आणि बोलते की अरे तू तुझ्या कपाटाची मनाची दारं का बंद केली आहेत? अरे माझ्या मनात फक्त एकमेव पार्थ तू एकटाच आहेस. माझ्या मनात फक्त पार्थला जागा दिलेली आहे आणि मी पार्थचे सर्व स्वप्न बघते. अरे प्रेमात माणसे वेड्यासारखी वागतात, अगदी तू माझ्याकडे बघ, अरे तुझ्यासमोर जिवंत उदाहरण आहे, तुझ्यासारखं वेड्यासारखं प्रेम करते पार्थ मी, धर ना प्लीज माझा पार्थ तू एकदा हात. असं पण इकडे ही रम्या त्या पार्थचा हात खूप जबरदस्तीने धरण्याचा प्रयत्न करते, परंतु पार्थ या रम्याला थोडंसं लांब ढकलून देत असतो. त्यानंतर इकडे रम्या लगेच बोलते की अरे पार्थ, मला तुझ्याकडे बघून फक्त प्रेमच वाटतं, तुला कुणाकडे बघून प्रेम वाटतं रे सांग ना मग, काय आहे तुझ्या मनात? ती मुलगी, ती बाहेरून आलेली मुलगी, ती नंदिनी, ती बसली ना तुझ्या मनात, बोल बरोबर ना? असं पण इकडे ही रम्या पुन्हा या पार्थला बोलते. त्यानंतर इकडे पार्थ या रम्याला बोलतो की अगं रम्या, आता जस्ट माझ्यावर जेवढं प्रेम करतेस तेवढं प्रेम नाही करत नंदिनी आत्ता माझ्यावर, परंतु लग्नानंतर नक्कीच आमच्यामध्ये प्रेम होईल, असं पण इकडे पार्थ या रम्याला सांगतो. तर इकडे काव्या ही या नंदिनीला बोलते की अगं ताई, तू एक विचार कर ना, तू जे काही लग्न झाल्यानंतर ह्या गोष्टी या पार्थला सांगणार आहे ते किती काळजी करतील, त्यांना किती टेन्शन येईल, ते किती विचार करतील, कशाला त्यांच्या डोक्यामध्ये संशय घालतेस तू हा? असं काव्या जेव्हा नंदिनीला बोलते त्यावेळेस नंदिनी बोलते की नाही काव्या, आमच्या नात्यामध्ये संशय घ्यायला काही जागाच नाही आहे. त्यांचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि माझाही त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. जे काही घडलं ते मला त्यांना कुठल्याही पद्धतीत न लपवता सांगायचं आहे, असे पण ही नंदिनी आपल्या बहिणीला बोलते. त्यावर काव्या बोलते की अगं ताई, एक गोष्ट सांग मला, त्या दीपकमुळे तुझ्या आयुष्यामध्ये जर काही बदल घडणार असेल तर मग बरोबर आहे. तर आता नंदिनी बोलते की नाही, माझ्या आयुष्यात काहीच बदल होणार नाही. तर आता इकडे नंदिनी बोलते की काव्या, तू का समजावून घेत नाहीये? काव्या बोलते की मला एक म्हणायचं, आता तू तर त्या दीपकला जॉबवरून काढून पण टाकलं आहे, तू तुझ्या आयुष्यातून त्याला एक्झिट पण केलेलं आहे, मग कशाला तू त्या दाजींना सांगतेस ग त्या दीपकबद्दल? मला ताई तुला एवढंच सांगायचंय, तू लक्षात घे, असं पण काव्या ही या आपल्या नंदिनीला बोलते. दीपकचा चॅप्टर क्लोज झालेला आहे, आता फक्त तुझा आणि तुझ्या आहोंचा एक नवीन चॅप्टर ओपन झालेला आहे, अगदी फ्रेश चॅप्टर आहे हा, तू एन्जॉय कर, असं पण काव्या या आपल्या नंदिनीला बोलते. तर नंदिनी बोलते की काय ग अहो काहो काय चाललंय तुझं? त्यावेळेस इकडे काव्या बोलते की तू लग्न झाल्यानंतर म्हणणार नाहीस का त्यांना मग? तर इकडे नंदिनी बोलते की आम्ही आमचं बघू. त्यानंतर काव्या बोलते की हो का, मग तू कसं म्हणणार आहे की ओ पार्थ असं म्हणणार आहेस का? असं पण इकडे ही आपली काव्या या नंदिनीला बोलते आणि दोघी लगेच एकमेकींना मिठी मारतात. दोघी खूप खुश असतात, दोघी खूप हसत असतात. इकडे आता पार्थ या रम्याला खूप काही समजावत असतो. पार्थ या रम्याला बोलतो की अगं तू समजावून घे, माझं आता लग्न होतंय, माझ्या आयुष्यात दुसरी कुठली तरी मुलगी येते, तू कशाला माझ्या लाईफमध्ये येतेस? अगं लग्न झालं तरी पण मी तुझी काळजी घेईल, तुझ्यासाठी एक सुंदर असा मुलगा शोधेल, अगदी माझ्यासारखा. असं जेव्हा पार्थ या रम्याला बोलतो तर रम्या बोलते की तुझ्यासारखा नको आहे पार्थ मला, फक्त तुझ्या तुझ्यासारखा मुलगा नको, तर मला तूच हवा आहेस, तूच लागतोस मला, असं रम्या ह्या पार्थला बोलते. रम्या ही पुन्हा पार्थला बोलते की अरे पार्थ, तू माझा आहेस, तू त्या नंदिनीशी लग्न करू नको, नंदिनीशी लग्न मोडून टाक, अरे प्लीज का माझं ऐकत नाहीये तू, असं पण आता इकडे रम्या ह्या पार्थला बोलते. तर आता पुन्हा नंदिनी या पार्थला बोलते की तू जर माझ्याशी लग्न केलं नाही ना, बघ मग मी काय करेल ते, मी माझ्या जीवाचं काही पण करेल, असं पण आता इकडे जेव्हा ही नंदिनी या पार्थला बोलते त्यावेळेस आता इकडे हा पार्थ बोलतो की काय झालं का सुरू पुन्हा तुझं? अगं तू काय म्हणाली मला की मी हे काहीच करणार नाही म्हणून, आणि आता लगेच काय बोलते की मी माझ्या जीवाचं वाईट करणार. ज्यावेळेस इकडे रम्या आणि पार्थ बोलत असतात तेवढ्यात नंदिनीचा कॉल येतो. तर आता लगेच पार्थ तो फोन उचलतो. तर आता नंदिनी या पार्थला बोलते की पोहोचले का? तर आता इकडे हा पार्थ बोलतो की हो पोहोचलो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता रम्या ही या पार्थकडेच बघत राहते. त्यानंतर इकडे नंदिनी या पार्थला बोलते की तुमचा आवाज थोडासा वेगळा वाटतो, सर्व काही ठीक आहे ना? तर आता इकडे पार्थ हा बोलतो की हो काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. तर नंदिनी बोलते की पत्रिकेचे डिझाईन तुम्हाला आवडलं ना? पत्रिकाचं डिझाईन तुम्हाला आवडलं का नाही तेच विचारायसाठी मी कॉल केला होता. तर इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे रम्या ही सर्व काही बोलणं ऐकते आणि पटकन ह्या पार्थच्या जवळ येते, परंतु पार्थ हे आपल्या रूममध्ये निघून जातो. तर पुढे असं बघायला मिळतं की इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे विक्रम आणि या नलिनी काकू दोघी इकडे मंदिरामध्ये पत्रिका ठेवण्यासाठी आलेले असतात आणि पत्रिका ठेवून आमचं हे घरातील जे काही शुभकार्य आहे ते अग्नी निर्विघ्नपणे पार पडू दे गणपती राया असं पण दोघे हात जोडून गणपती बाप्पासमोर बोलतात. तेवढ्यात पाठीमागे आता दर्शन घेऊन निघतात तर वसू तिथे त्यांना दिसते. विक्रम ती पत्रिका वसूला देतात आणि बोलतात की ही पत्रिका घे आणि माझ्या पार्थला भरभरून आशीर्वाद दे. तर आता इकडे ही वसू खूप रागाने या विक्रमकडे बघते. जवळ पार्थ पण असतो. पार्थ आता ती पत्रिका आपल्या आत्याला देऊ लागतो. तर आता आत्या ही खूप रागाने पार्थकडे बघते. तर आता इकडे पार्थ ह्या आत्याला बोलतो की आत्या, नेहमीप्रमाणे हा मान पहिला तुझा. त्यावेळेस आता इकडे आत्या ती पत्रिका हातामध्ये घेते आणि त्या पत्रिकेवरील असणारं सर्व नाव ते वाचू लागते आणि पुन्हा रागाने पार्थकडे बघते. आता इकडे हा पार्थ या आत्याच्या पायांचे दर्शन घेणार तर ही आत्या लगेच पाठीमागे होते. तर पार्थ आता तसाच आपला हात पाठीमागे घेतो आणि उभा राहतो. तर आता इकडे हे विक्रम आणि नंदिनी काकूसुद्धा तिथेच असतात. त्यानंतर इकडे हा पार्थ लगेच या आत्याला बोलतो की अगं आत्या, तू असे पाय का मागे घेतलेस? तर नलिनी बोलते की तू हे सर्व मुद्दामून करतो, कारण तुमचं हे जे काही लग्न होतं ते मला मान्य नाही आहे. माझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होतंय, हे कशी बघेल मी सांग ना मला. कसा तुझ्या मुलाला आशीर्वाद देईल? अरे माझी मुलगी तिकडे रडरड रडते, अगदी जीवाची तिने काय अवस्था करून घेतली. हे लग्न होणार नाही विक्रम, असं पण इकडे ही वसू आता ह्या विक्रमला बोलते. त्यानंतर जवळ सर्वजण उभे असतात. पुन्हा वसू बोलते की मी हे लग्न होऊनच देणार नाही, काय होईल ते होऊ द्या, असं पण वसू आता ह्या सर्वांना बोलते आणि ती पत्रिका डोळ्यासमोर धरते. पार्थ पण समोर उभा असतो. नलिनी तर खूप रागाने या वसूकडे बघते. आता इकडे ही वसू लगेच ती पत्रिका फाडून टाकते आणि ती पत्रिका फाडलेली विक्रमला बघताच खूप मोठा धक्का बसतो. इकडे घरातली सुद्धा सर्वजण खूप टेन्शनमध्ये येतात. सर्वजण बोलतात की ताई तू हे काय केलंस? आता ही फाटलेली पत्रिका ही वसू या आपल्या पार्थच्या अंगावर जोरात फेकून देते. तर पार्थ आपल्या आत्याकडे खूप रागाने बघतो. तर इकडे विक्रम आणि नलिनी काकूला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर नलिनी काकू या वसूला बोलते की हीच जर पत्रिका रम्याच्या लग्नाची असती तर अशीच फाडली असती का? गाडीमध्ये दोन हजार पत्रिका आहे, या दोन हजार पत्रिका जरी फाडून टाकल्या ना तरी माझ्या पार्थचं आणि नंदिनीचं लग्न होणार म्हणजे होणारच, असं ही मालिनी आता या वसूला सांगत असते. मालिनी खूप भडकलेली असते. तेवढ्यात विक्रम या मालिनीला शांत करत असतात, परंतु मालिनी बोलते की मी शांत होणार नाहीये. पहिल्या दिवसांपासून बघते मी स्वतःच्या मुलीच्या फक्त सुखाची काळजी वाटते, दुसऱ्याची काही माती आहे का? का दुसऱ्यांचा विचार करत नाही? ह्या वसुताई, ह्या घरात तुमचा मान आहे म्हणून मी पार्थच्या लग्नाची पत्रिका एक नंबर तुम्हाला दिली होती आणि तुम्ही काय केलं, ती पत्रिका फाडून टाकली, असं पण इकडे मालिनी ह्या वसुताईंना बोलते.
आमच्या सर्वांचा आनंद जो आहे त्या आनंदावर तुम्ही पाणी पाडताय. फक्त तुमच्या आणि रम्याचीच इच्छा आम्ही सर्वांसमोर मांडायची का? असं अजिबात होणार नाहीये वसुताई, लक्षात घ्या. असं पण इकडे ही मालिनी चांगलंच या वसुताईला धमकावते आणि वसुताई चांगलीच आता गार झालेली असते. इकडे सर्वजण बघत असतात. इकडे विक्रम या मालिनी की थोडी शांत राहतो, तर मालिनी बोलते की मी आत्तापर्यंत शांतच होते, हे सर्व विसरून जावं, विनवण्या केल्या नाही. एक जण गप्प असलं की एक जण बोलतंय, आपण कशाला काय म्हणावं, आपण यांच्या हातापाया पडलो तरी पण ह्या जर मान्यच करायला तयार नाही ते काय करायचं हो यांच्या पुढं पुढं. ताईला फक्त रम्या आणि रम्याचा प्रेमाचाच अभिमान वाटतो, बाकी काही नाही ताईच्या डोळ्यासमोर, असं पण ही मालिनी आता या वसुताईला बोलते. पार्थचं रम्यावर प्रेम नाहीच आहे, मग तो कसं लग्न करेल त्या रम्याशी, सांगा ना मला तुम्ही, असं पण इकडे मालिनी ह्या वसूला बोलते. त्यावेळेस वसू लगेच मोठ्याने बोलते, मालिनी तू खूप बोलतेस. तर मालिनी बोलते की आता काही जरी झालं तरी पण हे लग्न मोडणार नाहीये, लक्षात घ्या ताई तुम्ही, असं पण मालिनी या वसूला बोलते. आणि काही जरी झालं तरी पार्थ आणि नंदिनीचं लग्न होणार म्हणजे होणार, असं पण ही धमकावून आता वसूला या मालिनी सांगत असते. त्यानंतर इकडे ही पार्थची आई बोलते की मुलाचं जरी लग्न असेल तरी पण मुलांच्या आईवडिलांना मुलाच्या लग्नाची खूप काळजी असते. शेवटी मुलाचे ते पण आईवडील असतात ना, त्यांना हुरहुर असते, अभिमान असतो. तुमच्या भावनांचा जर तुम्हाला कदर असेल तर तुम्ही आमच्याही भावनांचा कदर करा, असं काही करू नका, असं पण इकडे ही मालिनी या वसूला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही जी काही मालिनी असते ती ह्या वसूला धमकावून सांगते की इथून पुढे जर पार्थ आणि नंदिनीच्या लग्नाच्या मध्ये जर कुणी आलं तर माझ्या इतकं कुणी बरं वाईट असणार नाहीये, असं पण इकडे ही धमकावून आता मालिनी या वसूला सांगते. दुसरीकडे ही जी काही रम्या असते ती या आपल्या रूममध्ये जाते आणि ह्या पार्थच्या फोटोकडे बघत बोलते की तुझ्याशिवाय माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र कुणीच घालू शकत नाहीये, तूच माझ्या गळ्यात मंगळसूत्र घालायचं आहे. इकडे आता ही जी काही आपली नंदिनी असते ती काव्याला आणि आरुषीला बोलते की मी माझ्या सर्व आठवणी तुमच्याकडे सोपून जाणार आहे, त्या तुम्ही कशा सांभाळायच्या त्या तुम्ही बघायचं, असे पण आता इकडे ही आपली जी काही नंदिनी असते ती काव्याला आणि आरुषीला सांगत असते. तर आता इकडे नंदिनीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.